नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ काहीसा खास आहे. श्रीमती जिजाबाई लक्ष्मण साबळे आई यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आम्ही बोरीगावी चाललेलो आहोत आणि आम्ही सहपरिवार चाललेलो आहोत, कारण की आमचे मित्र सदाशिव साबळे भाऊ यांनी आम्हाला आमंत्रित केलं आहे या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी म्हणजे आईच्या जीवनावर आधारित एक फिल्म बनवलेली आहे. ती फिल्मही खूप खास आहे आणि त्यांचं जीवनचरित्र, जीवनपट कसा आहे ह्या फिल्मच्या माध्यमातून दाखवण्यात आलेला आहे. मित्रांनो, मुलांचं कर्तव्य असते आपल्या आईवडिलांसोबत चांगलं राहणे, पण त्याच्याही पुढे जाऊन आई-वडिलांचे संस्कार हे सगळ्यात महत्त्वाचे.
ही त्यांच्या व्यक्तिमत्वाची ठळक वैशिष्ट्ये ठरली. कधी मामाच्या घरी जाऊन राहावं लागायचं तर कधी मिळेल ते खावं लागायचं. आयुष्याच्या या खडतर प्रवासात जिजाबाईंच्या मनात कधीच तक्रारींचा सूर उमटला नाही.
पण माझं बालपण म्हणजे मामाच्या घरी, बहिणीकडं, माझ्या बहिणीचं लग्न झालं होतं, बहिणीकडं.
त्या काळात समाजातील महिलांना संधी मर्यादित होत्या, परंतु जिजाबाईंसाठी त्यांच्या घरच्यांची आणि संसाराची गरज सर्वात मोठी होती. पडेल ती कामं करत गरिबी आणि संकटांचा डोंगर स्वतःच्या बळावर पेलत त्यांनी संसाराची जबाबदारी उचलली. परिस्थिती सुधारत नसताना पुन्हा एकदा लक्ष्मणरावांची बदली कोपरगाव येथे झाली. जिजाबाईंनी कधीच तक्रार केली नाही. संसाराचा गाडा पुन्हा एकदा जिजाबाईंनी निर्धाराने ओढला. प्रत्येक बदलीनंतर नव्या ठिकाणी संसार उभा करणं, मुलांना सांभाळणं आणि घरचं आर्थिक गणित जुळवणं या सर्व जबाबदाऱ्या.
आईचं जीवन माहितीपट ऐकताना आणि ती फिल्म पाहताना डोळ्यात अश्रू अनावर झाले. खरं तर मित्रांनो, पूर्वीच्या काळी जर विचार केला आपण पंधरा वर्षानंतरचा, तर खूप हलाखीची परिस्थिती होती आणि त्या परिस्थितीत जीवन जगत असताना किती यातना सहन कराव्या लागत होत्या या जीवन माहितीपटातून या ठिकाणी समोर आल्या. आज आपल्याला सर्व काही मिळतंय, रस्ते, दळणवळण, चांगली घरं, खाण्यासाठी चांगलं, राहण्यासाठी चांगलं, मोबाईलची व्यवस्था असेल, गाड्या असतील, या सर्व गरजा आपल्या आज पूर्ण होतात. पण त्या त्या काळी पुराला सामोरे जाणं असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, घरांचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, या सर्व संकटांवरती मात करत आपलं जीवन जगत होते लोक. आणि तेच या माहिती पटातून आपल्यासमोर आलं. कारण मित्रांनो, आईच्यासारखं अनेक अशा आयांचं जीवन आहे, अशा अनेक बापांचं जीवन आहे की ते आपण कधी विचारलं पण नाही आणि कधी आपण अनुभवलं पण नाही. मित्रांनो, आपापले प्रत्येकाचे आईबाप आहेत. आपण प्रत्येकाने त्यांच्या मनात थोडंसं जागा केली पाहिजे आणि त्यांना विचारलं पाहिजे, विचारणा केली पाहिजे की पाठीमागचा काळ आणि तुमच्या जीवनात घडलेल्या घटना यांचा थोडासा मागमूस आपण काढला पाहिजे आणि त्यांच्या सुखदुःखात आपण सहभागी झालो पाहिजे. कारण त्यांना जो आनंद आपण विचारल्यानंतर होणार आहे ना आणि सांगताना त्यांच्या मनाला जे समाधान वाटणार आहे ना, ते पैसे देऊनही कुठं समाधान वाटणार नाही, अशी ही गोष्ट आहे मित्रांनो. हा चित्रपट ज्यांनी तयार केला ते धडपडणारी मुले यूट्यूब चॅनलचे दिग्दर्शक यांचे मनापासून आभार. कारण की आई ही फक्त म्हणायला नसते, तर आई अनुभवणे आणि आईचं जीवनचरित्र तयार करणे हे एवढं इतकं सोपं नसतं. तर मित्रांनो, आईनी आपल्या मुलांवरती चांगले संस्कार केले, चांगली जडणघडण केली आणि येणाऱ्या संकटांवरती मात करून आपला संसारही थाटला. या आईंना मनापासून धन्यवाद. प्रत्येक आईचे कर्तव्य असते आपल्या मुलांना योग्य संस्कार देणे. तेच त्यांनी आपल्या मुलांवरती योग्य संस्कार केले संस्कार केले म्हणूनच आज हा अभिष्टचिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. कारण मित्रांनो, या सोहळ्यातून खूप काही घेण्याजोगं आहे. कारण की तुम्ही पाहू शकता जे जर्किंगमध्ये दिसतात ते सदाशिव भाऊ हे पंक्तीमध्ये फिरत असताना आपल्या आलेल्या पाहुण्यांची विचारपूस करणे, आपल्या मित्रपरिवाराची विचारपूस करणे हे त्यांचं पहिल्यापासूनचं नित्यक्रम आहे. कारण मित्रांनो, संघटनेचं काम करत असताना सदाशिव भाऊ हे एक स्वतःला झोकून देणारे व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी कधी ऊन, वारा, पाऊस धरायचा विचार न करता गरीब जनतेसाठी कायम सातत्याने रस्त्यावरची लढाई लढत राहिले. अनेक वेळा संकटांना सामोरे जाऊनही ते तिथंच थांबले नाही, तर सातत्याने त्यांचा समाजासाठी असलेला हेवा हा कधीच दुरावला नाही. त्यांनी सातत्याने आपली मशाल ही खांद्यावर घेऊन गरीब जनतेसाठी रस्त्यावरती चालत राहिले. आणि हे आमचे सहकारी, आमचे आदर्श डॉक्टर अजित नवले साहेब हे सुद्धा या कार्यक्रमात आले आणि त्या कार्यक्रमात भर पडली.
त्यांच्यासोबत सदाशिव भाऊनी एक पुन्हा एक उजाळा दिला आणि मला त्यांच्याकडं भेटण्यासाठी घेऊन गेले. त्यांचं मनापासून आभार. हे आमचे सहकारी नामदेव भांगरे असतील, एकनाथ मेंगाळ असतील, अनेक असे कम्युनिस्ट पार्टीचे कार्यकर्ते आलते जे सदुभाऊंच्या प्रेमाखातर कायम सातत्याने रस्त्यावरती त्यांच्यासोबत खांद्याला खांदा देऊन उभे राहतात आणि त्यांच्या कुटुंबातील पाहुणे, नातलग हे सर्वच या कार्यक्रमात उपस्थित झाले. यातून प्रत्येकाचं प्रेम आणि आदरभाव हा या ठिकाणी दिसला, कारण की सर्वांना एकत्रित घेऊन चालणे हे सदुभाऊंच्या एक या संघटनेच्या माध्यमातून आपल्याला कळतंय की नेता आणि कार्यकर्ता असावा तरी कसा, कारण की आईचा मुलगा असावा तरी कसा, हा सदुभाऊंच्या रूपाने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. म्हणून मित्रांनो, या आईंना आणि त्या सदुभाऊंना मनापासून धन्यवाद, कारण की आपल्या मातापित्यांची सेवा हाच आपला धर्म असावा आणि जनतेचा एकोपा आणि जनतेला प्रेम, जनतेसोबत एक भाव सद्भावाने राहणे हा आपला नियम असावा. चला तर मित्रांनो, आपल्यासुद्धा आईवडिलांची सेवा करा आणि त्यांना पण वेळ द्या, हेच या शब्दकोशातून सांगतो. धन्यवाद.